नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं जे क्षेत्रफळ आहे कापसाचं, त्या कापसाच्या क्षेत्रावरती आणि अगदी तीन एकरवरती सगळ्यात जास्तीत जास्त उत्पादन घेणारे शेतकरी, आणि आपण थेट त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. थोडक्यात ऐकूया त्यांचा परिचय आणि पुढील भाग. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव नामदेव गंगाधर मातने, राहणार मोसा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
अच्छा सर, तुम्ही कापसाच्या पिकावरती सगळ्यात मोठं संशोधनात्मक काम म्हटलं तरी चालेल की तुम्ही अगदी तीन एकरमध्ये तुमचं हायेस्ट उत्पादन किती आलेलं आहे?
हां, मला तीन एकरमध्ये चौऱ्याहत्तर क्विंटल कापूस झाला आहे.
तीन एकरमध्ये चौऱ्याहत्तर क्विंटल कापूस, म्हणजे एकरी जर उत्पादनाचा आपण रेशो काढला तर पंचवीस क्विंटल एकरी असं उत्पादन हे ठरतंय.
हां
तर सर तुम्ही आम्हाला थोडंसं लागवडीविषयी मार्गदर्शन देऊ शकता का? जसे कापाशी लागवड कधी केली होती?
हां कपाशी लागवड आपण एकोणतीस जूनला केली ती, एकोणतीस जूनला गेल्या वर्षी केली ती आपण. आणि त्याच्यामध्ये आपण अशी लागवड केली ती की चार फूट बाय चार बाय चार बाय एकवर आपण लागवड केली ती.
अच्छा
हां, चार बाय एकवर त्या संग आपण डोश खताचा जर मात्रा केला त्या संग आपण दहा सव्वीस पेरलं होतं. आणि नंतर आपण लागवडीनंतर पंचेचाळीस दिवसाला चमत्कारीचा स्प्रे घेतला होता.
अच्छा,
चमत्कार स्प्रे याच्यामुळे घेतला होता की त्याची वाढ खुंट खुंटावं आणि त्याची हाईट वाढू नये आणि बोंडाची संख्या जवळजवळ लागावं म्हणून आपण याचा स्प्रे घेतला होता चमत्कारचा.
हां, चमत्कारचा.
हां हां
अच्छा, किती दिवसानंतर स्प्रे घ्यावा लागतो वगैरे जर सांगायचं ठरलं तर?
हां पंचेचाळीस दिवसाला एक स्प्रे घ्यावा लागतो चमत्कारचा. हां
अच्छा, आणि डोस तुम्ही लागवडीच्या सुरुवातीलाच केला होता?
हां, सुरुवातीला केला होता एक.
अच्छा, मग त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला अगदी पंचेचाळीस दिवसानंतर वाढ इतकी होती की चमत्कार घ्यावा लागला, आहे की नाही?
हा, वाढ
चमत्कारानंतर तुमच्या सरकींची म्हणजे खुंट वगैरे म्हणजे वाढ खुंटली आणि बोंडांची संख्या जास्त झाली.
हां वाढ खुंटली, जास्त झाली, जास्त झाली.
त्यानंतर सर तुम्ही स्प्रेमध्ये म्हणजेच बोंडाळी कव्हर करण्याकरता किंवा पातेगळ न होण्याकरता कुठल्या औषधांची फवारणी वगैरे करता का?
हां, याची फवारणी केली होती आपण. नंतर याच्यामध्ये विचार जर केला तर आपण आता मार्केटमध्ये बुरशीना आपलं तुडतुडे मग तर खूप मोठे औषध नाव तर नाही सांगू शकत मी, पण खूप मोठे त्याचे स्प्रे घेतलेले आपण.
हम्म हम्म हा, अच्छा,
आपण समजा याच्यामध्ये विचार जर केला तर पाच फवारण्या केल्या आपण समजा याच्याच.
हां हां,
आणि पुन्हा विशेष म्हणजे काय आहे, पंचेचाळीस दिवसानंतर बी पुन्हा आपण पाच सात दिवसानंतर बी दुसरा स्प्रे घेतला होता एक चमत्कारचा.
अच्छा, हां हां,
त्याच्यामुळे एका माझ्या हिशोबानं तर एका एका झाडाला बोंडाची संख्या होती आपली सत्तर ते ऐंशीपर्यंत बोंड होती एक संख्येला.
सत्तर ते ऐंशी पर्यंत बोंडांची संख्या होती. त्यानंतरच तुम्हाला इतकं हायेस्ट आणि उत्कृष्ट उत्पादन आलंय. तर तुम्ही कधी बोंडांचं वजन वगैरे कधी मोजलंय का?
हां हां वंडा आपलं वयचं वचं सहा ते सात ग्रॅमचं आपलं बोंड हे होलं होतं वजन.
बोंडाचं वजन भरलं होतं.
हां,
तर तुम्ही हे पीक किती दिवस घेतलं? म्हणजे उदाहरणार्थ जूनमध्ये लागवड केली तर त्याचं नष्ट कधी केलं?
आपण विचार जर केला ना आपण तर याच्यामध्ये आपण जो
जून, जुलै, ऑगस्ट, तीन महिने, चार महिने,
हा हे जे चारच महिने आपण चार नाही आपण आपण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत घेतलं जर फेब्रुवारीपर्यंत
फेब्रुवारी. अच्छा, जून ते फेब्रुवारीपर्यंत जे ड्युरेशन आहे हा लॉंग ड्युरेशन आहे. लॉंग ड्युरेशनमध्ये त्यांनी चांगलं कापसाचं उत्पादन म्हणजेच अगदी शेंड्यापर्यंत कापसाचं उत्पादन त्यांनी घेतलंय.
शेंड्यापर्यंत.
अ, तुम्ही याच्यामध्ये काही शेंडे खोडणी किंवा गळफांद्या क- कापणी वगैरे असा काही प्रकार केला होता का?
नाही नाही शेंडे नाही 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 याचा आपण हेच काय काही केलेलं नाही.
बरं, मशागतीला तुम्ही अ, सघन लागवड म्हणताय चार फूट एक अ, चार बाय एक ची, तर अ, मशागतीला तुम्ही मशागत कशाने करता?
हा, चार बाय एकचे.
म्हणजे यांत्रिकी करता की बैल वखरा?
नाही नाही बैल जोडीवर केली यांत्रिक आपण मधले.
बैल जोडीवरतीच करता.
हा, बैल जोडी.
बर, मग तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कधी अडचणी वगैरे जाणवल्या का?
हा, एकच अडचण जावली कापूस वेचण्याचीच आपण एक अडचण मोठी समजात समस्या आहे कापसाचीच, बाकी तर नाही आहे.
हा हा. म्हणजे रोजगार म्हणताय.
रोजगार रोजगार रोजगारच.
अच्छा, आणि विशेष काही वाहनं वापरले होते कापसाचे की जे रेग्युलर आहेत तेच वापरले होते?
हां, नाही नाही आपण कबड्डी आणि मोक्षाची वापरली होती.
अच्छा अच्छा.
हां,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जात अशी म्हणजे व्हरायटी वगैरे किंवा असं काही सांगावंच असं काही नाहीये. फक्त आपण एक तुमच्या एक समाधानासाठी एक अ, विषय त्यांना विचारला की तुम्ही कोणता वाण वापरला होता, म्हणजे तो अगदी बीटीच आहे हे निश्चित. अ,
नाही माझं एक म्हणणं आहे, कारण की वाहनाचं काहीच नाही डिफरन्स, फक्त काय दहा पाच किंवा दहा टक्केच राहते. कोणतंही जरी वाहन लावलं तर काही नाही.
अच्छा. हां हां.
माझं एकच म्हणणं आहे की चमत्कारचा स्प्रे प्रत्येक शेतकऱ्याने घेतला पाहिजे पंचेचाळीस दिवसानंतर आणि प पासष्ट दिवसांनी किंवा सत्तर दिवसांनी एक.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे काय होतं, जे आपली जे घनदाट जी लागवड असते त्याच्यामध्ये आपली दाट म्हणजे सरकी दाटणार दाटत नाही चमत्कारनं.
हां हां हां. म्हणजे शेंडे स्टॉप होतात.
हा, शेंडी स्वपातानं मग वाढ होत नाही. आणि त्याची साईज जी आणि बोंडाची जी चार बोटाची ती दोन तीन बोटाची ती बोंडाची सा- म- मधलं जे अंतर आहे ना, दोन्ही बोटाच्या बोटाचं अंतर जे आहे ते तीन बोटाचे ते चारच्या जागी तीन बोटावर दोन बोटावर होते.
अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म. अच्छा, त्यामध्येच नक्कीच उत्पादनामध्ये वाढ होते.
हा, न शंभर टक्के होतो.
तर अ, याच्यामध्ये काही फुलगळसाठी किंवा पातेगळसाठी तुम्ही काही वेगळे स्प्रे वगैरे घेतले होते का?
नाही नाही हां, त्याचा विषय असा आला, चमत्कार जर हाणला आपण तर त्याच्यात बोंड आळी म्हणजे आपण जितकं चमत्कार स्टॉप करतो, बंद झाडाला स्टॉप करतोय आणि बंद जे माल आहे, बंद माल लागतोय, गळच होत नाही ते.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, फक्त चमत्कार मारता एकच करायचं, काळजी करायची, कारण की वलव्यामध्ये जास्त जितकं वलवा असेल ते तो चमत्कार हाणावा, पावसाच्या खंडामध्ये हाणू नये.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अच्छा रिझल्ट जर असेल तर अ, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जी फवारणी करताय त्या काळामध्ये पाऊस काळ असावा, म्हणजेच ओलं असावं जमिनीवरती, त्याचा रिझल्ट चांगला येतो.
हा,
या हिशोबामध्ये तुम्ही फवारणी घ्यायला पाहिजे. फवारणीचं तंत्र तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सर, फवारणी किती किती दिवसाला घ्यावी असं काही ड्युरेशन आहे का?
नाही, वातावरणानुसार फवारणी घ्यावं लागते, कारण मावा जर पडत फवारणी घ्यावं लागते.
हं, अच्छा, तुम्ही बोललात की मी फक्त पाच ते सहा स्प्रे घेतले असंच म्हणाले तुम्ही.
हो हो,
तर पाच ते सहा स्प्रे मीन्स म्हणजे सहा महिने जून आणि जानेवारीपर्यंत जर विचार केला तर प्रत्येक महिन्याला एक स्प्रे, अधूनमधून थोडंसं शेतकऱ्याचंही एक अर्धा एक्स्ट्राही होऊ शकतो असं काही नाही आहे.
जानेवारीपर्यंत. हो,
पण त्यांनी सांगितलं वातावरणानुसार जे आहे ते स्प्रे तुम्ही घ्यावेत म्हणून. तर सर, यामध्ये तुम्हाला खर्च सांगता येईल का? तुमचा वार्षिक खर्च किती आला तुम्हाला कपाशी लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत?
जास्त विचार जर केला तर मला येचणीला जास्त कापूस खर्च झाला आहे, कारण येचणीलाच माझा हिशोबानं तर साठ का पासष्ट हजार रुपयांचा खर्च झाला येचणीचा नुसत्या.
हां हां. अच्छा.
बाकीचा तर खताचा वेगळा म्हणता येईल आणि याचा बी वेगळा.
हां हां. पण असं व्हायला नाही पाहिजे की उत्पादनाच्या अं, म्हणजे उत्पादनापेक्षा खर्च जास्त, अशा
हा, खर्च जास्त झाला आहे वेचणीचा खर्च, याचा तर खायच नाही, पण वेचणीचा खर्च जास्त झाला हा रेग्युलर.
जो रेग्युलर आहे तो. बर, शेतकरी मित्रांनो, आपण आज ज्यांची मुलाखत बघत आहात ते सर्वोत्कृष्ट शेतकरी आहे. तीन एकरमध्ये पंच्याहत्तर क्विंटल कापूस काढणारे, चांगल्यापैकी ही जी अ, ह्याची जी अ, उत्पादन क्षमता आहे ही खूप छान आहे आणि त्यामुळेच त्यांना अगदी केव्हीकेने सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं आहे. ही फार महत्त्वाची बाब आहे. आपण कुठलाही व्हिडिओ म्हणजे जी माहिती आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो ती कुठल्याही प्रकारची खोटी माहिती नसते. त्यामुळे हे तुम्ही बघत असाल तर पुराव्यासहित मान अ, सन्मान चिन्हासहित आपण शेतकऱ्यांचा एक पोस्ट तुम्हाला आपण पोस्ट करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.